नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत साळुंके. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चाललो आहोत गरीने खेकडे पकडायला आणि ते कशा पद्धतीने खेकडे पकडतात ते आपण बघूया. आपल्यासोबत आहे भाऊ आहे, भाऊ पुढे गेला आहे. आपण जरा भाकरी घ्यायची होती म्हणून लेट झाला. आत्ता सकाळचे वाजले आहेत, 6:30 वाजले आहेत. आता आम्ही जवळजवळ तिथे पोचायला 1-1.5 तास लागतो. जेवढं वरती जाणार तेवढे मोठे खेकडे आणि जास्त खेकडे मिळतात. तर त्याच्यासाठी आपण वरतीच चाललो आहोत. भाऊ 2 दिवसांत मुंबईला जाणार आहे, तर तो बोलला आज जाऊया वरती. आज पाऊस पण नाही, बऱ्याच दिवसांनी 2 दिवस झाले आता पाऊस नाही. आजचा तिसरा दिवस आहे, पाऊस अजिबात पडलेला नाही, त्याच्यामुळे नदीला पाणीही कमी झालं आहे. तर त्या कारणामुळे आम्ही खेकडे पकडायला चाललो आहे वरती. तिथे मोठ्या प्रमाणात खेकडे मिळतात, भरपूर असे मिळतात. आपण बघूया या व्हिडिओमध्ये. आणि ही गरी असते अशा पद्धतीचे. आणि ही बघा, ह्या तारेला इथे काडू लावायला लागतात. आता आपण इथे काडू शोधूया पुढे. भाऊ बोलला मी शोधतो थोडे पुढे, तोपर्यंत या. आणि अशा पद्धतीची काठी लागते, आपण दाखवूया. चला जाऊया हळूहळू. थोड्याच वेळात सूर्योदय होईल गडाच्या दिशेने. ते बघा, मस्त वातावरण वाटतं. भाऊला आपण आवाज देऊन बघूया आता. बराच पुढे आलेलो आहे. आहे हे भाऊ, हाय हाय हाय, पुढे आपण काढू शकतोय. काय माहिती किती भेटलेत त्याला. किती काढू शोधलेत बघूया. हा बघ, भेटले काय? हा
काढू बोललो बरं भेटलं.
दाखवा. अशा पद्धतीचा हा काडू असतो आपल्या घरी लावायचा. डब्यात ठेवला, बघूया किती आहेत. एका गरीला 8 असले तरी बस झाले ना, भरपूर झाले ना. अरे बरेच भेटले रे, जाडे जाडे
उपसून काढले सगळे.
भरपूर काडू भेटले.
हे पिशवी कसली आहे लाल? हा, आता काय चिंता.
जाऊया आता. ह्याच्यात टाक, टाक त्याच्यातच.
आता आहेत त्याच्यात. चल. आले तीन काढू.
आतडी ठेवणार आहेस ना?
हां, संध्याकाळी लावायला तिथे.
चला,
आले. काठी घेतो.
2 गऱ्या घेतल्यात, दोघं पण घरी चालवणार आहे. बघूया किती खेकडे भेटतात. चला जाऊया आता तिकडे, जागेवर जाऊन भेटू.
मित्रांनो, आता जागेवर आलेलो आहे आपण, जिथून आपण आता खेकडे पकडायला सुरुवात करणार आहोत तिथे आपण आलो आहे. आणि भाऊ पण आला आपल्या पाठोपाठ. आणि आता तो काडू ओवायला घेतलाय. कशा पद्धतीने काडू होतात ते आपण बघूया. हा बघा, बघा हे काडू आहेत, असे तारत हे ओवून घ्यायचे. तांब्याची तार आहे, मग गंजत नाही लवकर पाण्यात. हा एक एक काडू टाकायला लागतो याच्यात. तोंडाकडनं टाकतोस? आता एक गरी बनवून घेऊया. ही दोन बनवायच्यात आपल्याला. आणि नदीला पाणी पण 2 दिवस पाऊस नसल्यामुळे बरंच पाणी कमी झालं आहे, बऱ्यापैकी झालं पाणी कमी. आता हळूहळू सूर्य दिसायला लागलाय, थोडा थोडाफार दिसतोय. आपण एकदम फुल डोंगरात आलो, बरंच पाणी कमी झालं, त्याच्यामुळे खेकडे भेटण्याचे चान्स आहेत वरती. हे जेवढं कमी पाणी असेल तसे खेकडे भेटते. हा दिसतच नाही ना इथनं. घेऊया फटाफट होऊन आपलं. ते काढू होऊन झालेले आहेत. किरव्यांसाठी हा भाऊ हार बनवलेत आपण. दोन गरींना असे काढू होऊन घ्यायचे. आता तो गाडा बनवून आता तो गोल अशी रिंग बनवायला लागते. आपण बघूया कशी बनवतो. आणि आमच्या इथे वेगळ्या पद्धतीने हे असे खेकडे पकडले जातात.
असे दोन झालेत बनवून आपले. आता एक काठीला लावूया, काठी आणूया. हा आणतो भाऊ काठी, ते आणतो. तार कुठे ठेवलेस? ह्या ताराने बांधून घेऊया ही गरी. ह्या भेंडीच्या दोराने बांधतात, पण आपण तार आणलेली आहे एक्स्ट्रा.
हे तुझी काठी आहे ना, तुला कुठली घ्यायची आहे?
हा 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 बांध कुठली पण ही बांध.
ही आहे, ही काय शिकारी हीच आहे ना?
हा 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 बांध. चिवाच बोलतात ना,
हा बांबू.
बांबू, बांबूची काठी आपल्या इकडे चिवा बोलतात. एक झाली तयार. हे बघा, ही आमच्या इथे चिवा बोलतात या काठीला, चिव्याची काठी. काय काय ठिकाणी बांबू पण बोलतात, भरपूर नाव आहेत असे. आणि त्याला ही अशा पद्धतीची काडू लावून ही गरी बनवतो आम्ही. हे बघा, ही अशी लांब एवढी. आता ही आतमध्ये टाकायची, ती टाकताना दाखवतो कशा पद्धतीने टाकायची, काय करायचं. दुसरी पण बनवून घेऊया.
आता वॉश करतोय.
दोन्ही झाल्या तयार आता गऱ्या, दोन्ही तयार झाल्या. आता जाऊया, चालू करूया. आणि भाऊन डबे पण घेऊन आलाय, बोलला वरती घेऊन आला.
हँड वॉश.
वरतून जाऊन आल्यानंतर हे डबे बोलतो इकडे लावूया कुठेतरी, ह्या ढोवात किंवा खालती तिकडे. आणि हे बघा आमच्या इथे हँडवॉश बघा कसा आहे, मातीचा हँडवॉश हा. काडूंचा वास येतो भरपूर असा. असं हे घ्यायचं, पूर्ण साफ करायचं.
मातीचा वास मिळतो नुसता हाताला, बस काढूनचा वास जातो खरा बरोबर. ह्याच्या पण आपण ह्याच्यावर पण व्हिडिओ बनवूया, कशा पद्धतीने डबे लावूया आणि खेकडे पकडूया. मिळतात खेकडे बऱ्याच प्रमाणात. इकडे वरती आलो की भेटतात खेकडे, मोठे मोठे मिळतात. आता आपण ह्या दिशेने वरती चाललोय, बघूया किती खेकडे मिळतात. चला आता जाऊया. तो आता तिकडे गरी टाकायला गेलाय, गरी घेऊन गेलाय. बघतो बोलला बोलला तिथे पहिले ट्राय करून बघतो भेटते की नाही. आपण पण कुठेतरी टाकूया आता. हा वरती वरती जायला लागतं, पाण्याच्या उलट्या दिशेने जायला लागतं, वरनं खालती नाही येऊ शकत. हा पूर्ण ढोच आहे इकडे. हे या भाऊ, हे भाऊ वरती या, इथे ये पाऱ्याच्या तोंडावर. हा या. ही प्रचितगडाच्या दिशेने जाणारी वाट आहे. ह्याच दिशेने आपण प्रचितगडाकडे जाऊ शकतो. इकडे वरती ह्या वरच्या साईडला आहे वरती. आता पूर्ण दिसत नाही, धुकं आहे भरपूर. आता सकाळचे 7:30-8 वाजले असतील. आपण सुरुवात करतोय खेकडे पकडायला. बराच टाईम जातो. नाश्ता तर करून नाही आलेला आहे घरातून. आता भाकरी खाऊया थोड्या वेळानंतर, जरा आधी बघूया. हा असा दगड असेल ना किंवा काय, तर त्याच्या वरच्या साईडला टाकायला लागते, कारण खाली मग त्या खेकड्यांना वास गेला की बरोबर पकडायला येतात. अशी टाकून ठेवायची याच्यात. या दगडा इगडातले खेकडे असेल तो येतो. पहिली सुरुवात आहे, सुरुवातीची आपण टाकलेली आहे. बघूया भेटते की नाही. इथे नाही तरी कुठे ना कुठे भेटणार पुढे. आता इकडे वरती आल्यानंतर भेटतातच खेकडे.
जास्त वेळ नाही थांबायला लागत, जरा वेळ टाकून ठेवायची, कारण इकडचे खेकडे गांडूळ असले की लगेच येतात. गांडुळांची गरी असली की लगेच येतात. आतडीला एवढे नाही येत फटकन, गांडूळ लावले की फटकन येतात, त्याच्यामुळे लगेच भेटतात, जास्त वेळ नाही वाट बघायला लागत. तर जाऊया आता वरती. इकडून अशी कुठून पण येतात खेकडे बाहेर, साईडून येते, लक्ष ठेवायला लागतं व्यवस्थित. चल जाऊया वरती वरती पुढे साईडून. भाऊ बोलतो खेकडे आले त्याच्या इथे गरीला. आपली गरी इथे आता अशीच ठेवूया इथे टाकून. आपल्याला दिसत नाही कुठे इथे. बीळ असेल तर नाही भेटणार शक्यतो, भाऊ तर सोडणार नाही. बघूया आता. भेटली भेटली भेटली, पहिली सुरुवातीची खेकडी भेटली आहे. दाखव भाऊ, अशी बघा. हा नर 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 खेकडा आहे रे. हा नर खेकडा आहे. कलर बघ कसला आला त्याचा. ह्याच्यावरनं समजतो आपल्या नर खेकडा आणि मादी. मोठा भेटला, सुरुवात झाली चांगली. बॅगेतली काढतोयस?
हा मोठी तर मोठी घे.
मोठी आली. हा मस्त सुरुवात झाली, आता भेटतील, चालू होते. मोठ्या साईजची खेकडी भेटली. ही सुरुवातीची माझी खेकडी पहिली.
अनिकेत साळुंकेला भेटलेली एक रापचिक.
भाऊला एक भेटली ही माझी खेकडी आहे. अशा पद्धतीने पकडल्यावर चावत नाही. आणि ही मादी खेकडी आहे. आधी भाऊला भेटला तो नर खेकडा होता. मोठी आहे खेकडी एकदम. टाकूया आता पिशवीत टाकूया. मस्त साईजची भेटली, मोठी आहे एकदम. इथे ह्या दगडातून आली, इथे बाहेर दाखवायला नाही भेटली लगेच आल्यामुळे. तर मोठी खेकडी एकदा सोडून गेल्यानंतर परत मग लगेच येत नाही फटकन. आता इकडे भेटत जातील, इकडे भेटतात.
तर पिशवीत टाकून घेऊया हिला. जरा ठाळे टाकतोय हे पानं, म्हणजे चावत नाहीत एकामेकाला. मस्त सुरुवात आहे. गरी आणूया, खालीच ठेवले. या अजून एक खेकडी मिळाले, ही तिसरी आहे. हा नर खेकडा आहे, याचा एकच पाय आहे, एकच आंगडा आहे. हिला दुसऱ्या पिशवीत टाकूया छोट्यावाल्या, आणि तिला मारतील नाही तर. इथे मिळाली समोर, व्हिडिओमध्ये दाखवायला नाही मिळत आहेत लगेच येताना, तर फटकन एकदा गेल्यानंतर मग येत नाहीत त्या. तरी आपण पुढे वरती भेटल्यानंतर ट्राय करूया, तुम्हाला दाखवायची कशी खेकडे येते ती गरीवर. जिथे चांगली जागा असेल, स्वच्छ पाणी असं, तिथे बघूया. तर भाऊला भेटले बोलतो खेकडा. आता बघा कशा प्रकारे येते ते गरीवर खेकडा. हे बघा, छोट्या साईजची आहे. ती पिशवी कुठे आहे? छोटी छोटी वाली.
हातात हातात आहे तुझ्या.
बघा, ही छोट्या आहे. कोणती आहे? नर आहे मादी?
न मादा आहे.
मादी आहे, मादी आहे. नर मादी, नर मादी मिळते सारखी. हे अशी लगेच येतात इकडे खेकडे वरती. हा नजारा बघा काय भारी वाटतो इकडे. इकडून असं पाणी येत आहे. हे असं डोंगराच्या कडेकपारात आल्यानंतरच बघायला मिळतं आपल्याला. एकदम मस्त वाटतं इकडे असं फिरायला. भाऊ गेला वरती, जाऊया आता. चला, मस्त नजारा वाटतो असं पाणी पडताना बघायला, भारी असं. आता सकाळचे 8:30 वाजलेत, अर्धा तास झाला आम्हाला. त्याच्यात 2 खेकडे आहेत आणि तिकडे भाऊकडे एक पिशवी आहे, त्याच्यात 2 खेकडे आहेत. 4 खेकडे मिळाले. नर खेकडा मस्त मिळाला, बऱ्याच टायमाने मिळाला त्याला. अरे काय माहिती का खेकडे भेटत नाहीत असे, लगेच लगेच येतात नाही तर.
पाऊस जास्त आहे ना.
आता थांबला ना 2 दिवस. मस्त मिळाली, इथे मिळाली ह्या ह्याच्यात. तुम्हाला दाखवायला नाही मिळत आहे कशी येते ती ह्याच्यावर.
तर वरती अजून हाय बरीच जागा आहे, वरती गेल्यानंतर दाखवेल. बघा कशा पद्धतीने येते बघा खेकडा, असा गरीवर येतो खेकडा. आता बघायला मिळाला, इथून आली बाहेर, इथे पकडली. छोटी आणू का मोठे तर टाकतोय? मोठे तर टाक, घे तर वड तर बघू. गरी वड ना तू, जाईल जाईल, जबरदस्त आहे. हा सोड, पिशवी उघड. आपण नर खेकडा आहे, मस्त साईज मिळाले.
नर आहे.
चला आता भाकरी खाऊन घेऊया. बराच टाइम झाला, 10 वाजले. जवळजवळ आम्ही 8, 8:30ला चालू केलंय, 1.5-2 तास झाला. की त्या मानाने भेटलं तशा खेकड्या, तर भेटायला पाहिजे होतं तशा नाहीच भेटल्यात, भरपूर भेटायला पाहिजे होत्या. आता अर्धाच आलेलो आहे, अजून अर्धा अंतर पार करायचं आहे. अजून जातील 2 तास तरी जातील अजून वरती जायला पूर्ण. जाऊया आता भाकरी खाऊन घेऊया. ह्याच्यात मोठे खेकडे ठेवलेत, ह्याच्यात छोटे आहेत. काय आणलंय?
तू काय आणले?
भुर्जी आहे
मी चटणी आणि आपला हे आहे, वडी,
हो त्याच्यात.
आळूवडी
हा आळूवडी आणले.
प्लस चटणी.
ही तिळकुटाची आहे ना चटणी, मी पण आणले.
हा हा.
खारटी चटणी आहे. खारटी चटणी लागते जरी जरा ना जरा, थोडी तरी पाहिजे. हे तर उगा गावठी अंड्याची भुर्जी आहे, गावठी अंड्याची. कोंबडी भरपूर आहे. <laughs> चला आता खाऊन घेऊया. या तुम्ही पण खायला या.
या जेवायला या.
चला तेव्हा खाऊन घेऊया. थांब थांब,
थांब घेतलंय.
घेतलं तर मी पण ठेवतो थोडं.
हे असं ठेवायला लागतं थोडंसं. इथे आम्ही आलो की सवय लागली आम्हाला, असं जंगलात आलो की थोडं तरी ठेवायचं. इकडे असे भाऊन पण ठेवला तिथे. आम्ही ठेवतो, आम्हाला पहिल्यापासून सवय लावलेली आहे. असं आलो जंगलात, बाहेर आलो घर सोडून की कुठे येऊ, शेतात जरी आलो आम्ही तरी पण आम्ही ठेवतो तिथे. चला आता भाकरी खाऊन घ्या, नंतरला भेटू भाकरी खाऊन झाल्यानंतर. या भाकरी खायला. मित्रांनो, ही रानटी केळ बघा, हिची साईज बघा किती आहे. ही एवढी मोठी केळ आहे, रानटी केळ आहे ही. तिचं पान एक एक केवढं बघा मोठं आहे एकदम. केवढ्या साईजची वाढली आणि बरोबर या पर्याच्या मधोमध आहे. म्हणजे पाण्यान पण ती हल्ली नाही, पाणी एवढं येऊन सुद्धा. ह्या साईडला पाणी एवढं येऊन गेलं इकडून, तरी पण ती हल्ली नाही. कसली मोठी झाली, जबरदस्त. अरे मोठी आहे रे, काळी काळी एकदम.
नको नाही.
सो सो हा खूप खोल पिशवी. तर मादी खेकडी आहे, मोठ्या साईजची आहे, काळी काळी एकदम.
काळी सोडली आणि इकडून आली वरती.
येत नव्हती काय ती?
इकडून आली वरती, काळी सोडली ना बारकी छोटी, इकडून आली. आता बोललो गरी हलवली काही पकडणार नाही म्हणून तिथे.
<laughs> गेली होती आता. सोडी. मस्त साईजची भेटली, मादी आहे.
आली ती पण बऱ्याच वेळाने.
बऱ्याच टायमाला भेटली हा.
हा, केवढा आपण पर्या काढला, काहीच नाही. माझा तर मूडच गेलाय. हे किती नाही दोघातल्या एकाला येतेच तरी कशी तरी लागत जा. मी आता घरी काढणार होतो तितक्यात. थांबा, थांब.
आली काय?
आली.
आता हे टाक थोडं, थाळे टाक. इथूनच जाऊया, चल. तर मित्रांनो, आता घरी निघालो आहे. इथून जवळजवळ घरी जाण्यासाठी 1-1.5 तास लागेल. 1.5 तास जास्त जाईल. आता घरी जाऊया फटाफट फटाफट, कारण आता 1 वाजून गेला, बराच टाईम गेला आम्हाला. परत भाकरी पण खाल्लेली, भूक लागलेली तर. आणि खेकडे काय त्याप्रमाणे मिळाले नाही जसे पाहिजे होते तसे. हे एवढे मिळाले, हे छोटे आहे त्याच्यात, आणि भाऊकडे आहे ते मोठे आहेत त्याच्यात त्या पिशवीत. आपण आता घरी गेल्यावर बघूया. चला आता जाऊया घरी. सुनसान जंगल आहे, आवाज नाही कोणाचा. चला जाऊया घरी. मित्रांनो, हा बघा, आपण घरी जाता जाता एक साप दिसला आहे. वेगळ्याच जातीचा आहे, दिसत नाही त्या बरोबर, एकदम छोटा आहे. काय माहीत नाही कोणत्या जातीचं आहे, नाव नाही माहिती. जाऊ दे, त्याला मारायचं नाही, आपण त्याच्या वाट्यात आलो. जाऊया घरी आपण.
तर मित्रांनो, आम्ही दुपारी 2:30-3 वाजता घरी आलेलो आणि घरी आल्यानंतर थकल्यामुळे आम्ही झोपून गेलो. आणि आता खेकडे उघडून बघूया आपल्याला किती भेटले टोटल सगळे बघूया. दाखवतो तुम्हाला. भाऊ पण आलाय, बघूया आता ह्याच्यात किती आहेत. ह्याच्यात छोटे सगळे खेकडे आहेत आणि ते मोठे ठेवले साईडला. हे छोटे वाले. हे छोट्या साईजचे खेकडे, एवढे छोटे खेकडे भेटले. आता यांना ठेवून देऊया, नंतरला मोठे ह्याच्यात पलटी करूया, बघूया. ह्याच्यात मोठे आहेत सगळे. यांची साईज बघूया कशी. बघ केवढी आहे ही, मोठ्या साईजची आहे. चावला ना एक तरी बस झाला. हो.
चावला ना तर जातील, बाद होतील.